तर आता गरमी आहे ना खूप आणि असंही तुमच्या मांड्यांची साईज जर खूप मोठी आहे ना, तर असं छान भिंतीजवळच आपल्याला मस्त असे व्हेरिएशन बघायचे, छान छान योगासन बघायचे खूप सोप्या पद्धतीने. तुमच्या पायाला मुंग्या येत असतील, तुमची टाक दुखत असेल, गुडघे दुखत असतील, सारखं तुमचं म्हणजे पाय जडजड पडत असतील, त्याच्यासाठी पण आराम देणार आहे हे आसनं. आणि तुमचा जर खालचं पोट जर खूप मोठं लटकलंय ना, त्याच्यासाठी पण फायदा करणार आहे. तुमच्या हाताचे दंड पण याच्याने कमी होतात आणि मांड्यांची साईज तर एकदमच कमी होते. तुम्हाला 7 दिवसातच रिझल्ट दिसायला चालू होतो. अशी भिंत प्रत्येकाच्या घरामध्ये अशी खाली भिंत असली तिथे जायचं आणि या पोझिशनमध्ये आपल्याला सुरुवात करायची. तर तुम्हाला या पोझिशनमध्ये झोपायचं आहे पाठीवरती आणि पाय अशी भिंतीला लावून द्यायचे. तर या पोझिशनमध्ये मी पूर्ण माझी बॉडी भिंतीला टच केलेली आहे. आता इथे या पोझिशनमध्ये तुम्हाला काय करायचंय, तर हात मागे न्यायचे या पोझिशनमध्ये आणि हात पुढे आणायचे. श्वास, आता इथे श्वास घेतलेला आहे या पोझिशनमध्ये. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ह्या पोझिशनमध्ये हाताला वरती खेचून ठेवायचं पूर्ण. ठीक आहे. आता इथे 1 2, तुम्ही हात असे पण ठेवू शकता साईडला. 1, इथे कितीही तुमच्या मांड्या हेवी असू द्या किंवा तुमच्या मांड्या घासत असतील ना, तुम्हाला तर <coughs> 2-3 दिवसातच रिझल्ट दिसेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे दोन्ही राऊंड माझे झालेले 40-40चे समजा. ठीक आहे. आता या पोझिशनमध्ये तुम्हाला इथे असं प्रेस करायचं आणि इथे तुमचा हा जो पोर्शन असतो ना पायाचा, मांड्यांचा, तो असा ताणून ठेवायचा, खेचून ठेवायचा आणि होल्ड करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. या पोझिशनमध्ये हात वरती न्यायचे, तुम्ही इथे असे ठेवू शकता जस्ट. 1 2, या पोझिशनमध्ये हात इथे लावायचे आता भिंतीला आणि या पोझिशनमध्ये 1 2, टाका घासत नाही तुमच्या जर टाका पायाला मुंगे येत असतील ना, याच्याने आराम भेटतो. 2 3 4 5 6 7 8 9 10. अँड हा पण राऊंड झाला आपला 40चा. होल्ड जस्ट या पोझिशनला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता तुम्हाला ह्या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हे झाल्याच्या नंतर तुमची बॉडी आहे ना घसरली जरी पाठीमागे तर तुम्हाला ती भिंतीपर्यंत लोअर बॉडी तुमची भिंतीलाच टच झालेली असेल प्रत्येक टायमाला. तर आता ह्या पोझिशनमध्ये हाताला वरती न्यायचं, श्वास भरायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता तुमचे हात इथपर्यंत नाही पोहोचत, इथपर्यंत पोहोचतात. पोट जास्त असलं तरीही काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला थोडंसं बॉडीला उचलून या पोझिशनला करायचं, जितकं होईल तितका प्रयत्न करायचा. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडायचा. आता नेक्स्ट या पोझिशनला पाय किती असेल एका पायाला 1, एक हाताचे तुम्ही इथे पण हात ठेवू शकता अशी हिप्सच्या खाली. प्रयत्न हा असेल की माझे हिप्सपासून पाय वरती आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुम्हाला प्रत्येक राऊंड 30चा किंवा 40चा एक घ्यायचा ना, असे दोन दोन सेट याचे करायचे. आता इथे या पोझिशनमध्ये पायाला उचलायचं आणि इथे होल्ड, एक पाय पूर्ण इथे आणि एक पाय इथे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हे 10 काउंट होल्ड झाल्याच्या नंतर या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता नेक्स्ट या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8. घासत घासत पायाला न्यायचं वरती, घासत घासत खाली आणायचं. 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. या पोझिशनमध्ये पायाला आणायचं. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि होल्ड करून ठेवायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. पायाला वरती न्यायचं. पहिल्याच दिवसापासून तुमचे पाय दुखणे आहेत ना ते कमी होणार आहेत जसं तुम्ही हे जर आसन केलं तर. या पोझिशनला हाताला वरती न्यायचं. 1, हाताशी हिप्सच्या खाली ठेवायचे या पोझिशनला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि वापस या पोझिशनमध्ये 1, 2, 3. तुम्ही पाहिजे तर हात इथे या पोझिशनला. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. आरामात या पोझिशनमध्ये यायचं आणि रिलॅक्स करायचं. इथे मांडी घालायची या पोझिशनमध्ये आणि इथेच थांबायचं थोडंसं आणि मग उठायचं. तर खूप खरंच गॅरंटीने सांगते, खूप छान आसन आहे ते. तुमचे पाय दुखत असतील, तुमच्या मांड्या एकमेकांना घासत असतील किंवा तुमचं पोट लटकलेलं आहे ना, तर तुम्हाला 5-6 दिवसातच रिझल्ट भेटेल. पाय दुखत असतील ना, तुम्हाला आज आसन केले आणि उद्या केले ना, तुम्हाला लगेच रिझल्ट याचा भेटणार आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनल कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.